नमस्कार मुलांनो, बघा आपण कर्मचाऱ्यांच्या कार्यमूल्यांकनासाठी वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या श्रेणी आजच्या लेक्चरला बघणार आहोत. बघा, आपल्या टॉपिकचं नाव आहे कार्यक्षमता मूल्यांकन किंवा कर्मचाऱ्यांच्या कामाच्या मूल्यमापन, कर्मचाऱ्यांच्या कामाचे मूल्यमापन. बघा, त्यामध्ये आपण पाठीमागच्या लेक्चरांना बघितलं की कार्यक्षमता मूल्यांकनाचे उपयोग कोणकोणते आहे, कार्यक्षमता मूल्यांकनाचे स्रोत, आणि आजच्या लेक्चरला आपण बघणार आहोत कर्मचाऱ्यांच्या कार्यमूल्यांकनासाठी वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या श्रेणी कोणकोणत्या आहे. दोन श्रेणी आहेत, आलेखात्मक पदनिश्चय श्रेणी आणि पदनिश्चयनातील प्रमाण. बघा, कार्यक्षमता मूल्यांकन ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. कार्यक्षमता मूल्यांकनाच्या विविध पद्धती आहेत, त्यापैकी कार्यक्षमता मूल्यांकनाची श्रेणांकन पद्धती पुढील मुद्द्यांच्या आधारे आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये आलेखात्मक पदनिश्चय श्रेणी, आलेख दर्जा स्तर पद्धती ही मोठ्या प्रमाणावर वापरली जाणारी पारंपरिक अशी कार्यक्षमता मूल्यमापनाची पद्धतशीर अशी पद्धती आहे. ही जी पद्धती आहे आलेखात्मक पदनिश्चय श्रेणी ही पारंपरिक आहे आणि कार्यक्षमता मूल्यमापनासाठी ही पद्धती वापरली जाते. हिलाच बिंदू पद्धती असेही म्हणतात. श्रेणी विभाजन पद्धतीची ही सुधारित आवृत्ती असून या पद्धतीमुळे अधिक अचूक आणि शास्त्रशुद्ध असे परिणाम मिळतात. अशा प्रकारचे मूल्यमापन श्रेणीदात्याकडून छापील फॉर्मवर केले जातात. प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी स्वतंत्र फॉर्म असतो. या फॉर्ममध्ये असंख्य उद्दिष्टे, वर्तणूक आणि शैलीवर आधारित असे गुण आणि वैशिष्ट्ये नमूद असतात. उदाहरणार्थ पुढाकार, नेतृत्व, सहकार्यत्व, अवलंबित्व, उद्योग अभिवृद्धी, उत्साह, निष्ठा, निर्मिती क्षमता, विश्लेषण क्षमता, भावनिक क्षमता आणि समन्वय इत्यादी. या पद्धतीमध्ये कार्याचे निरनिराळे घटक लक्षात घेऊन त्यांना विशिष्ट मोजपट्टीने श्रेणी दिली जाते. बघा, यामध्ये कार्यश्रेणी विभाजनासाठी चार मुख्य मुख्य मुद्दे लक्षात घेतले जातात. ते म्हणजे कौशल्य, प्रयत्न, जबाबदारी आणि काम करण्याच्या ठिकाणची परिस्थिती. पहिला आपण बघू बिंदू पद्धतीमधले टप्पे कोणकोणते आहे किंवा आलेखात्मक पदनिश्चय श्रेणीमधले टप्पे कोणकोणते आहे. बघा, कार्यनिवड, यामध्ये एखाद्या व्यवसाय संघटनेत मूल्यमापन करायची काही कार्य प्रातिनिधिक स्वरूपात निवडणे, अशी महत्त्वाची कार्ये योग्य प्रकारे निश्चित केलेली आणि पगार देण्यात येणारी असावी. घटक निश्चिती, ज्या कार्याचे 1 ते 13च्या दरम्यान असतील अशी कार्य स्थापित करून त्यांचे कार्य घटक निश्चित करावे. शिक्षण आणि प्रशिक्षण अनुभव असेल कौशल्यामध्ये सुज्ञता आणि स्वयंप्रेरणा. दुसरा आहे प्रयत्न, शारीरिक आणि मानसिक. जबाबदारी, सामग्री, वस्तू, उपकरणे, यंत्रसामग्री, कर्मचारी. काम करण्याची परिस्थिती, कामाची परिस्थिती कशी आहे आणि अडचणी किती येतात. बघा, बिंदू निश्चिती. वर निर्देश केलेल्या प्रत्येक घटकासाठी श्रेणी किंवा पद निवड करून ते निश्चित करा. प्रत्येक श्रेणीला काही बिंदू द्या. पहिल्या आणि शेवटच्या श्रेणीत अनुक्रमे कमीत कमी, जास्तीत जास्त बिंदू असतात. श्रेणीला बिंदू. प्रत्येक श्रेणीला बिंदू द्या. कार्याचे घटकांमध्ये विभाग करा. प्रत्येक घटक श्रेणीमध्ये विभाग असतात. प्रत्येक मुख्य कार्याला मिळालेल्या श्रेणी बिंदूची बेरीज करा. त्यानंतर बिंदू पद्धतीचे फायदे कोणकोणते आहे? मोठ्या प्रमाणावरील कार्यासाठी योग्य. ही पद्धत तांत्रिक आणि मोठ्या प्रमाणावर कौशल्य आवश्यक असलेल्या कार्यासाठी योग्य आहे. कार्य मूल्यमापनासाठी मोठ्या प्रमाणावर वापरण्यात येणारी ही पद्धती आहे. कार्यमूल्यमापनाच्या इतर पद्धतींपेक्षा ही थोडक्यात अशी पद्धती आहे बघा. आणि ही पद्धती विश्वसनीय अशी आहे. यामध्ये बिंदू वापरले जात असल्याने ते अधिक अचूक, थोडक्यात आणि विश्वसनीय असतात. समजून घेण्यास ही पद्धती सोपी आहे. कोणतीही अडचण न येता ही पद्धती समजून घेण्यास अतिशय सोपी असते. त्यानंतर आपण दोष बघू. आलेखात्मक पदनिश्चय श्रेणीचे. घटकांचे किंवा श्रेणीचे विश्लेषण करण्यासाठी खूप कार्य आणि अनुभवाची गरज असते. त्यानंतर व्यक्तिगत प्रभाव. घटकांना देण्यात येणारे बिंदू हे ती व्यक्ती आपल्या मताने देत असते. त्यानंतर बघू आपण की पदनिश्चयनातील प्रमाद. बघा, पदनिश्चयनातील प्रमाद याला चुका असंही म्हणतात. यामध्ये पदनिश्चयनातील प्रमाद म्हणजे चुका. कार्यक्षमता मूल्यांकनातील चुका. यामध्ये कामाच्या स्वरूपामध्ये असे अनेक घटक असतात की ज्यामुळे मूल्यांकनात अडथळे येतात. हे घटक म्हणजे कार्यक्षमता मूल्यांकनातील चुका होय. कार्यक्षमता मूल्यांकनातील चुका ह्या पुढीलप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत. पहिलं आहे दया प्रमाण. बघा, याचे प्रमादाचे काही प्रकार आहे पदनिश्चयातील. दया प्रमाण. प्रत्येक मूल्यमापनकर्त्याची स्वतःची अशी एक मूल्य प्रणाली असते जी मूल्यांकनामध्ये प्रमाण म्हणून वापरली जाते. वेगवेगळ्या मूल्यमापनकर्त्यांकडून व्यक्तीच्या कार्यक्षमतेचे कमी किंवा जास्त असे मूल्यांकन होऊ शकते. एखाद्या व्यक्तीची कार्यक्षमता उच्च दाखविली तर या ठिकाणी ही सकारात्मक नरमाईची, दयेची चूक असे संबोधले जाते आणि जर हे मूल्यमापन खालचे असेल तर ते नकारात्मक मूल्यमापन होते. ज्यावेळी मूल्यमापन करते त्यांच्या मूल्यांकनामध्ये नरमाई किंवा दया दाखवतात त्यावेळी व्यक्तीची कार्यक्षमता अधिक दर्शविली जाते. याचाच अर्थ व्यक्तीची कार्यक्षमता त्यापेक्षा जास्त दाखविली जाते. त्याचप्रमाणे नकारात्मक दृष्टिकोन व्यक्तीची कार्यक्षमता कमी दाखवितो व त्या व्यक्तीच्या प्रत्यक्षातील कार्यक्षमतेपेक्षा कमी कार्यक्षमता दर्शवितो. जर एखाद्या व्यवसाय संघटनेतील सर्वच कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेचे मूल्यांकन एकाच व्यक्तीने केले तर काही प्रश्न येत नाही, कारण या ठिकाणी चूक झाली तरी सर्वांच्या बाबतीत सारखीच होईल. मात्र जर वेगवेगळ्या व्यक्तींनी एकाच संस्थेतील वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन केले आणि त्याचा दृष्टिकोन सारखा नसेल तर कार्यक्षमता मूल्यांकनात चुका होऊ शकतात. दुसरा आहे हॅलो प्रमाद. बघा, पदनिश्चय प्रमादातील दुसरा प्रकार आहे हॅलो प्रमाद. हॅलो प्रमाद म्हणजे अशी एक प्रवृत्ती असते ज्यामुळे काही विशिष्ट घटकांच्या उच्च किंवा नीच श्रेणांकनामुळे सर्वच घटकांना उच्च किंवा नीच श्रेणी दिली जाते. एखाद्या महाविद्यालयामध्ये एखाद्या शिक्षकाच्या प्रत्येक सत्रातील कामाचे मूल्यांकन किंवा परिणामकारकता तपासण्यासाठी जे लोक शिक्षण मूल्यांकन फॉर्म तयार करतात त्यांना ही वृत्ती दिसून येते. महाविद्यालयामध्ये एखाद्या शिक्षकाच्या काही गोष्टी विद्यार्थ्यांना आवडत असतील तर त्यांच्या मूल्यांकनाचे सर्वच निकषांना विद्यार्थी चांगली श्रेणी देतात. याउलट जर काही शिक्षक विद्यार्थ्यांना उशिरा आल्याबद्दल लेट मार्क देत असतील तर किंवा विद्यार्थ्यांचे पेपर उशिरा देत असतील तर या बाबीसाठी विद्यार्थी त्या शिक्षकाला एकंदरीत खालची श्रेणी देतात. पुढचा आहे सारखेपणा प्रमाद किंवा चूक. यामध्ये ज्यावेळी मूल्यमापनकर्ते त्यांच्या दृष्टिकोनातून दुसऱ्यांना पाहत असतील तर ते अशा प्रकारची सारखेपणाची चूक करतात. ते त्यांच्या आकलनाप्रमाणे प्रत्येकाकडे पाहतात. उदाहरणार्थ, एखादा मूल्यांकनकर्ता स्वतःला पुढाकार वृत्तीचा समजत असेल तर तो दुसऱ्या व्यक्तीच्या मूल्यांकन त्याच्यातील पुढाकार वृत्तीचे अवलोकन करतो. समोरची व्यक्ती जर त्याच्यासारखी असेल तर तो त्या व्यक्तीचे मूल्यांकन चांगले करतो आणि या उलट असे असेल तर त्या व्यक्तीला त्याची किंमत मोजावी लागते. बघा, सारखेपणा चूक म्हणजे सपोज दोन व्यक्तींचं मूल्यमापन हे सारख्या पद्धतीने होत असेल तर त्यामध्ये सुद्धा चुका होऊ शकतात. पुढे आहे संप्रेरक चूक. मूल्यमापनकर्त्याला जर माहीत असेल की त्याने कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेचे मूल्यांकन कमी दाखविले तर त्या कर्मचाऱ्यांच्या भवितव्यावर त्याचा वाईट परिणाम होईल. विशेषतः बढतीच्या किंवा पगारात वाढ होण्याच्या संधीवर विपरीत परिणाम होऊ शकेल. तर अशा वेळी मूल्यमापनकर्ता वास्तविक मूल्यांकन करण्याबाबत बेफिकिरी दाखवितो. ज्यावेळी महत्त्वाची बक्षिसे अशा मूल्यांकनावर अवलंबून असतात त्यावेळी अचूक मूल्यांकन प्राप्त करणे कठीण असल्याचे दिसून येते. बघा, आपण पदनिश्चयनातील प्रमाद बघितला. पुढच्या लेक्चरला आपण पुढचा पॉईंट बघणार.